ठाकरेंनी नितीन गडकरींना ऑफर दिल्यानंतर आता सुधीर मुनगंटीवारांनी ठाकरेंना ऑफर देत म्हणाले, ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी भाजप नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना भाजप सोडून महाविकास आघाडीमध्ये या, तुम्हाला निवडून आणतो अशी खुली ऑफर दिली होती. काय म्हणाले सुधीर मुनगंटीवार? उद्धव ठाकरेंना ऑफर देताना सुधीर मुनगंटीवार म्हणाले, त्यांच्या आव्हानाला प्रतिआव्हान देतो. भाजपात या, तुम्हाला निवडून आणू आणि सन्मानाचं पद देऊ. मी आत्महत्या करेन पण भाजप सोडणार नाही, असं गडकरी यांनी म्हटलं होतं. उद्धव ठाकरे अशा प्रकारचे विधान करून संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत, यावर त्यांनी विचार करावा. गडकरी राष्ट्रीय संपत्ती आहेत, सर्वपक्षीय नेते त्यांचं कौतुक करतात. उद्धव ठाकरे यांनी तसं करू नये. पुढे बोलताना मुनगंटीवार म्हणाले, निवडणूक होईल, घाई कशाची आहे? आपल्याकडे देखील निवडणूक बाकी आहे. अशी विधाने करून आमच्यासाठी सत्ता हे सर्वतोपरी आहे हे उद्धव ठाकरे यांनी दाखवून दिले. अगोदर त्यांनी महाविकास आघाडी यात सर्वात जास्त जागा कोण लढवेल हे ठरवावे, असे आवाहनही मुनगंटीवार यांनी उद्धव ठाकरेंना केले.